नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही 1 सप्टेंबर आणि 2 सप्टेंबर आणि 3-4 सप्टेंबर दरम्यान राज्यामध्ये अतिवृष्टी झाली, ते अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्यासाठी कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळी पात्र आहेत, याचबरोबर हेक्टरी रुपये रक्कम किती भेटणार, किती हेक्टरच्या मर्यादेपर्यंत भेटणार, कधीपासून शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आणि संपूर्ण जिल्हान्याय आणि महसूल मंडळन्याय अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण जवळपास 78 महसूल मंडळामध्ये 1 सप्टेंबर 2 सप्टेंबर रोजी अतिवृष्टी झाली आणि 150 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 78 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पंचनामे न करता सरसकट अतिवृष्टी नुकसान भरपाई दिली जाईल अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून स्वतः देण्यात आलेली आहे. कारण की 2 दिवसापूर्वी काल कृषी मंत्री आलेले होते, त्यांच्या माध्यमातून पाहणी केली. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 78 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना ही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर आता याचा GR सुद्धा लवकरच येईल. याच्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी हेक्टरी 13,600 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही अतिवृष्टी नुकसान भरपाई या जिल्ह्यामध्ये मंजूर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना. मित्रांनो, जालना जिल्ह्यातील एकूण 42 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांचं जे काही नुकसान झालेलं आहे अतिवृष्टीमुळे, ह्या सर्व जालना जिल्ह्यातील 42 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना सरसकट नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. हेक्टरी 13,600 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत जालना जिल्ह्यामध्ये ही अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड आणि मित्रांनो, एकूण आपण जर बघितलं तर बीड जिल्ह्यातील एकूण जवळपास 87 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस बीड जिल्ह्यातील सर्व महसूल मंडळामध्ये पडल्या कारणामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये अतोनात नुकसान झालं आणि या नुकसानीची पाहणी केली आहे आणि कोणत्याही प्रकारचे पंचनामे न करता बीड जिल्ह्यामध्ये सर्व महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट मदत दिली जाईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. NDRF आणि SDRFच्या निकषाच्या दुप्पट ही मदत दिली जाईल अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे व राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील एकूण 60 महसूल मंडळामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे आणि या सर्व लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना NDRF आणि SDRFच्या निकषामध्ये दुप्पट मदत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केली जाईल. कोणत्याही प्रकारचे पंचनामे न करता डायरेक्ट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आणि ही मदत 15 दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होईल. आणि आज जवळपास मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि त्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतला जाईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील जे काही 60 महसूल मंडळ आहे त्याच्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीप ज्वारी या सर्व पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे ही भरपाई या सर्व पिकासाठी हेक्टरी 13,600 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही भरपाई दिली जाईल अशी माहिती स्वतः कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी आणि मित्रांनो, परवाच्या दिवशी परभणी दौऱ्यावर राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे आलेले होते आणि त्यांच्या माध्यमातून परभणी जिल्ह्याची पाहणी केली. परभणी जिल्ह्यातील काही महसूल मंडळे असे आहेत की त्याच्यामध्ये 350 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील 50 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये ही अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये कापूस, तूर, मूग, उडीद, सोयाबीन आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकाचे आणि हळदीचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे. या सर्व पिकासाठी ही भरपाई भेटेल अशी माहिती स्वतः कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतला जाईल अशी माहिती सुद्धा कृषी मंत्री यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील एकूण 93 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास ही मदत भेटणार आहे. नांदेड जिल्ह्यातील 6 लाखापेक्षा जास्त शेतकरी ह्या अतिवृष्टीने बाधित झालेले आहे आणि नांदेड जिल्ह्यातील या 6 लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांना 500 कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी हा लागण्याची शक्यता आहे अशी एक प्राथमिक अंदाज देण्यात आलेला आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकाचं आणि हळद या सुद्धा पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा ही भरपाई भेटण्याची शक्यता आहे आणि लवकरच ही भरपाई मंजूर होईल अशी एक माहिती आहे, प्राथमिक अंदाज देण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी गोयल साहेबांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की 30 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि हा संपूर्ण अहवाल आम्ही तयार करायला सुरुवात केलेली आहे. आम्ही तालुका स्तरावरती तलाठी असतील, ग्रामसेवक असतील यांना संपूर्ण आदेशित केलेलं आहे की संपूर्ण पंचनामे करावे आणि पंचनामे करण्याकरिता शेतकऱ्यांकडून कोणतीही माहिती घेतली जाणार नाही. स्वतः पंचनामे करून शेतीचे पिकाच्या नुकसानीचे पंचनामे होणार नाहीत. परंतु अशी तर माहिती कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे, परंतु जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ते पंचनामे करण्याचं काम सध्या सुरू आहे आणि पंचनामे करण्याचं काम असं सुरू आहे की ज्यांचे गुरंढोरं वाहून गेलेत किंवा ज्यांच्या पाईपलाईनचं नुकसान झाले त्यांचे पंचनामे सुरू आहेत, परंतु शेती पिकांचे पंचनामे होणार नाहीत अशी माहिती स्वतः दिलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, आता ही लवकरच भरपाई भेटेल अशी माहिती देण्यात आली. हिंगोली जिल्ह्यातील 30 महसूल मंडळामध्ये ही भरपाई भेटणार असल्याची माहिती स्वतः कृषी मंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील 40 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली आहे. त्यामुळे या सर्व धाराशिव जिल्ह्यातील महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकाचं नुकसान झाल्यामुळे या सर्व जवळपास पिकाचे नुकसान भरपाई भेटणार आहे. NDRF आणि SDRFच्या निकषामध्ये दुप्पट वाढ करून हेक्टरी 13,600 रुपये ते 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही नुकसान भरपाई भेटणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे, असा प्राथमिक अंदाज आहे. याचबरोबर मित्रांनो, आता हे झालं मराठवाड्यातील 8 जिल्हे, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली आणि धाराशिव हे सर्व 8 जिल्हे आणि या 8 जिल्ह्यातील सरसकट शेतकऱ्यांना मदत भेटणार आहे. याचबरोबर पूर्व विदर्भातील बुलढाणा असेल, यवतमाळ असेल, याचबरोबर अमरावती असेल, याचबरोबर वाशिम असेल किंवा सोलापूर असेल, या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई दिली जाईल. ज्या शेतकऱ्यांचं नुकसान जास्त झालेलं आहे त्यांना जास्त भरपाई भेटेल अशी माहिती स्वतः कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, आपण जर बघितलं तर ही झाली आता शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेली मदत म्हणजे NDRF आणि SDRFच्या निकषानुसार. परंतु जे काही ज्या शेतकऱ्यांनी 1 रुपयामध्ये पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांना सुद्धा सरसकट क्लेम करो अथवा न करो त्यांना सुद्धा सरसकट 25% अग्रिमचा पीक विमा मिळवण्यासाठीच्या अधिसूचना निर्गमी सुद्धा करण्यात आलेल्या आहेत. जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत किंवा विमा कंपन्याला सुद्धा कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून तसे आदेशित केलेले आहे की 25% अग्रिमचा विमा येणाऱ्या 15 दिवसामध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सरसकट हा द्यावा अशी माहिती विमा कंपन्यांना दिलेली आहे कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.